जसं पंढरीशेठ फडके एकमेकाच्या गलामध्ये मिठी मारून शर्यती केल्या, तसा आपले कमिटीचे अध्यक्ष संदीपभाई माली हे सुद्धा आणि मी उपाध्यक्ष, तरी सुद्धा आम्ही प्रेमापोटी दोन तीन शर्यती आमच्या एकमेकाच्या झालेल्या आहेत.
हं. हं. हां.
तर आता बलाढ्य सर्वजण आहेत, एक नंबरसाठी सर्व उत्सुक आहेत, मोठमोठे आपले पैलवान आहेत, त्यामध्ये कुठे ना कुठे एकमेकाची शर्यत करून आणि जी हवा होती ती हवा के जी एफ बैल करून दाखवणार आहे.
हं. हं.
के जी एफने मला वाटते दोन चार वर्षे नाव गाजवला, तो लंपीच्या आजाराने जरा कमी पडला. त्यानंतर गेल्या वर्षी वादळ घेतला, वादलने सुद्धा चांगली हवा केली आणि मला खरोखर राहत नाही तरी आज मी आठ ते दहा बैला माझ्या गोट्यामध्ये आहे.
हं. हं. नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव नंदराज नारायण मूंगाजी,
दादा, तुमचं नाव सांगा ना. अं, दादा, आपल्या नंदीचं काय नाव आहे?
बैलाचं नाव आहे जेलर,
अं, कसं काय, कुठून खरेदी केला?
हे जालन्यावरून.
अं, काय सांगाल या पालाबद्दल?
पहिले प्रथम म्हणजे त्या दिवशी सव्वीस जानेवारीला आम्ही आखडून बघितलं तेव्हा त्यांनी चांगला त्याची कला दाखवली, म्हणून हा जेलर बैल आम्ही घेतलेला आहे.
हं. हां. अं, काय खरेदी किंमत आहे?
खरेदीची किंमत बरीचशी आहे, पण आम्ही ते लोकांसारखी बोंबाबोंब करीत नाही, आमच्या मनासारखी त्यांना पटण्यासारखी त्या पद्धतीने आम्ही घेतलेली आहे.
हां. हां. अं,
घरातला संबंध आहेत म्हणून आम्ही काय याचं व्यवहार अशा दृष्टिकोनातून
तर आपण बघतो ना, तुमचं एक बैलगाडी बिंदूर क्षेत्रामध्ये एक चांगलं नाव आहे आणि कुठे तो तुम्ही नाव टिकवण्याचा प्रयत्न करता आणि चांग नवीन नवीन नंदी खरेदी के- करता, काय सांगाल त्याबद्दल?
खरोखरच के जी एफने मला वाटते दोन चार वर्षे नाव गाजवला, तो लंपीच्या आजाराने जरा कमी पडला. त्यानंतर गेल्या वर्षी वादळ घेतला, वादलने सुद्धा चांगली हवा केली आणि मला खरोखर राहत नाही तरी आज मी आठ ते दहा बैला माझ्या गोट्यामध्ये आहेत आणि कुठेतरी या दोन तीन महिन्यामध्ये नाव नावारूपाला पुन्हा एकदा कुमार सिद्धेश नंदराज मूंगाजी ही गाडी ओवळ्याची, ही गाडी कुठे ते नावारूपाला आली पाहिजे, या अनुषंगाने आम्ही आज जेलर हा बैल घेतलेला आहे.
हं. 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 दादा, काय सांगाल या पालाबद्दल, कसं काय पल आहे त्याचा?
पण एकदम चांगलं त्याच्या देशाला बघितलं, चांगली गाडी मारली त्या दिवशी.
हं. हं.
तारे तारावला भिवंडी महेश शेठ त्यांचे आमच्या जी शर्यत झाली आणि ती शर्यत खरोखर एक रसिकेची शर्यत झाली, एक धाग्यावर शर्यत झाली, म्हणजे उडीमध्ये आम्ही शर्यत केली, चांगल्या प्रकारे पब्लिक व पळाला, म्हणून मी मनान चितलं का हा बैल वासरू आपल्याला घ्यायचं.
हं. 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 अं, दादा, आपण बघतो ना, एक अ, पाचच्या महिन्या अगोदर गेलो होतो, तुमचा के जी एफ बैल ज्यांनी तुमचं महाराष्ट्रामध्ये नाव केलं, अ, काय सांगाल त्या बैलाबद्दल?
ते खरं खरं अतिशय आनंद वाटतो का के जी एफने जो नाव केला आदातमध्ये दुशामध्ये, परंतु काही एक तो अचानकपणे एक आजार आला लंपी, त्या लंपीच्या आजारामुळे ते कमी पडला.
हं. हं.
आता त्या पद्धतीने धर्तीवर तो तयार झालेला आहे, परंतु आता आम्हाला तो खांद्यावर झुका ठेवून देत नाही, म्हणून कालच आम्ही त्याला पुन्हा साताऱ्याला पाठवला, तो पुन्हा पुढच्या महिन्यामध्ये इथे येईल आणि जी हवा होती ती हवा के जी एफ बैल करून दाखवणार आहे.
हं. दादा, तुम्ही वादळ देखील बैल घेतला होता, त्यांनी तुमचं त्यांनी पण नाव तुमचं महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध केलं, काय सांगाल ते वादळ बैलाबद्दल?
खरोखर वादलनी पण अशी बऱ्याचशा शर्यती आम्ही केल्या, नावारूपाला मोठमोठ्या शर्यती केल्या आणि त्यांनी सुद्धा आपला नाव केला.
हं.
तो हा वादल बैल आम्ही करारावर घेतला होता आणि करारावर घेतल्यानंतर ज्या आमच्या पद्धतीने खेळ केला आणि चांगल्या मोठ्या शर्यती केल्या आणि त्यांनी सुद्धा नावारूपाला आपला नाव लौकिक ठेवलं.
आता आता कोणाकडनं अपेक्षा आहे?
आता हे जेलरवरून आणि पुन्हा के जी एफवरून, के जी एफ जेलर आणि बलमा, म्हणजे बलमा आता गाड्या गेलतो आपण दोन नंबरने गेलतो सध्या, चांगल्या गाड्या गेल्या आता पाच सहा, पण दोन नंबरने गेलतो आपण.
हां का? बलमा. हं.
एक नंबरने कसं होईल, कारण आता बलाढ्य सर्वजण आहेत, एक नंबरसाठी सर्व उत्सुक आहेत, मोठमोठे आपले पैलवान आहेत, त्यामध्ये कुठे ना कुठे एकमेकांची शर्यत करून नाव एका दिवशी कुठल्या तरी मैदानामध्ये मोठा नाव झाला पाहिजे, ही अशी जेलर आमची भावना आहे.
हं. हं. हां का? दादा, आपण बघतो तुम्ही नेहमीच बिनजोडला खेळता, अं, काय सांगाल त्याबद्दल?
एक शर्यती हा खेळ प्रेमापोटी खेळाचा असतो, राग रोग कोणी ठेवत नसतं.
हं.
बैलांचं काम बैल करतील, जसं पंढरीशेठ फडके एकमेकाच्या गलामध्ये मिठी मारून शर्यती केलं, तसा आपले कमिटीचे अध्यक्ष संदीपभाई माली हे सुद्धा आणि मी उपाध्यक्ष, तरी सुद्धा आम्ही प्रेमापोटी दोन तीन शर्यती आमच्या एकमेकाच्या झालेल्या आहेत.
हं. हं. हां.
तसं प्रेमापोटी आपण शर्यती प्रत्येकाशी करायच्या, बैलांचं काम बैल ते प्रेम हा आपला आपला कायमस्वरूपी प्रत्येक माणसावर प्रत्येक जनावरावर आपण ठेवायचा.
आता बघतो ना आपण आपण आज जिंकलो तर उद्या पराभव देखील होतो, पण पराभव होणे आपण काहीतरी शिकतो. तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
नाही, खरोखर हार जीत व्हायला लागतो, पराजित सुद्धा व्हायला पाहिजे. पराजित झाल्यानंतर माणसानंतर तो पुढची तयारी आपण कशी करायची त्या पद्धतीने बैलांचा खानापिना घालून पुन्हा बैल कसं आपलं वेगाने वाढतील हे पद्धतीने आपण खेळ करीत राहायचं असतं.
अं, आता आपण बघतो ना बिनजोड बैलगाडी क्षेत्रामध्ये चांगले चांगले नियम अ, म्हणजे ठाणा पालघर कमिटीने चांगले चांगले नियम लावले आहेत आणि ते नियमाचे पालन पण करतात आपले छकडेवाले. काय सांगाल त्यांच्याबद्दल?
खरोखरच ठाणा रायगड पालघर मुंबईची जी कमिटी आपली झालेली आहे ते खरोखर त्या कमिटीच्या माध्यमातून अनेक भांडणं मिटतात, नियम चांगल्या प्रकारे होत आहेत, मुक्या प्राण्यावर कुठल्याही प्रकारचा अत्याचार होऊन देत नाही, जेणेकरून शर्यती चांगल्या प्रकारे व्हावा, मैदान जे भरवतात त्यांना पण चांगल्या प्रकारे सहकार्य करून आपण कुठल्याही गावात, ठाण्यामध्ये असो का रायगडमध्ये असो, आपण चांगल्या प्रकारे प्रत्येकाला सहकार्य करून शर्यती हा प्रेमापोटी खेळ करीत राहावा.
हं. हं. हां.
बघूया आता बैल घेतल्यानंतर प्रत्येकाला विचारणा करायला लागेल, बाबा पायरा करता का, पायरा करता का, कोण देईल त्याची आम्ही पायरा करणार आणि प्रेमापोटी प्रत्येकाची शर्यती करणार.
हं. हां. हां. दादा, बैलगाडी क्षेत्राचा अनुभव काय सांगाल तुम्ही?
जवळजवळ मला आता वयाचे पंचावन्न वर्ष झाली.
हं.
मी लहानपणी पंधरा वर्षापासून बैलगाडी चकडा हाकलीत होतो.
हां.
जवळजवळ दिवसाला दहा ते पंधरा दर मैदानामध्ये हाकलीत होतो.
हं.
पहिले मोठी चकडे असत, पलटी झाला कितीतरी मार लागायचा, परंतु आता कसं जरा नाव पण मोठा झाला, त्यामध्ये आता आपण हकलणार वेगळा ठेवतो, तरी सुद्धा मला हौस आहे, मी बैल मांडायला जातो, कारण जी हौस आहे पूर्वीपासून माझ्या वाडवडिलांपासून आहे, ती जोपासण्याचं काम आम्ही करीत आहोत.
हां, हां. हं. हां. हां का? दादा, आपण बघतो ना बैलगाडी क्षेत्रामध्ये आल्यानंतर ना एक वेगळा आनंद असतो, म्हणजे जेवढे आपला चेहऱ्यावर थकान असतो ना तो बैलगाडी क्षेत्रामध्ये आल्यावर सगळं काही निघून जातो.
म्हणजे खरोखरच शर्यतींच्या दिवशी आलो का जो आपण धंद्या पाण्याचा विचार करतो तो विचार बाजूला जाऊन त्या दिवशी सर्वांचे नवीन चेहरे, नवीन बोलण्याला संधी मिळतो, तो खरोखर एकदम आनंद वाटतो.
हां. हां.
आता तुम्ही नि मगाशी नाव ते घेतलं संदीपभाई माली यांच्यासोबत शर्ती झाल्या, पण ते तुम्ही प्रेमापोटी शर्ती खेळल्या आणि तुम्ही प्रेमापोटी बघा तेव्हा एकत्र पण असता, काय सांगाल त्याबद्दल?
ते खरोखरच बोलून चालून शर्यती आम्ही करू. माझ्या स्वतःच्या गावच्या मैदानामध्ये शेठ बोलतो आपण शर्यत करायची बरं करायची, मग ते वादळ होतं, आम्ही केली शर्यत.
हं.
शर्यतीत मी मध्ये जिंकलो तरी पण आम्ही एकमेकाच्या गाल्यामध्ये मिठी मारून अशा, कारण दोस्ती आणि प्रेम असा प्रत्येक छकडे मालकावर आपण एकमेकांनी ठेवायचा.
हां. हं.
कुठेतरी हा शंकराचा नंदी आहे, नंदीचा जोपासना करण्यासाठी आपल्याला जो सेवा करणे म्हणजे नंदीची सेवा करण्याची जी संधी मिळतो ती संधी कोणी कुठल्या छकडे मालकाने सोडू नये.
हं.
आपण प्रेमाभावी प्रत्येकाशी गोरी गुलाबान बोलून आपल्या शर्यतींचा खेळ कायमस्वरूपी असा चालत राहावा ही मी प्रत्येकाला विनंती करत आहे.
दादा आता आपण बघतो ना इथे तीन नंदी आणल्यात तुम्ही, कसं काय यांचं पण नियोजन करता?
नियोजन आता आम्ही सकाळपासून आपले पाच नंदी आहेत आले, बलमा साईडला बांधलाय, गाववाल्याने पायरा मागितला त्याला दिलेला आहे.
हां.
आणि इथे आता चिके आहे, जेलर आहे, तिकडे चिमणे आहेत.
हं. हां.
ही वा चिमण्या गेल्या वर्षीच घेतलेला आहे. ही वासरं आता चांगल्या प्रकारे आमचा ना आज शर्यती बघायचे आहेत, कसं पलतात काय नाही.
हां.
गेलं तर शंभर टक्के शर्यत होणारच. मागे पुढे आता नाव फिरवायचा आम्ही प्रयत्न करणार होतो थोडा वेळ झाल्यानंतर, पण शर्यत आज आम्ही जेलरची तर करणारच आहोत.
हां. दादा आपण बघतो ना ज्वेलरनी जेव्हापासून घेतले तेव्हापासून तुम्हाला गुलालामध्ये ठेवले, काय सांगाल?
पहिल्याच मैदानात उतरल्यानंतर चांगली शर्यत केली, गुलालामध्ये ठेवला, त्याच्यावर आमचा ठाम विश्वास आहे.
हां.
जसा मुलाला आम्ही लहानाचा मोठा करतो त्या पद्धतीने पुढच्या वर्षी तुम्ही हा जेलर एक ते दोन दोन एक फूट तरी उंच होणार अशी त्याची मेहनत करून त्याला लहानाचा मोठा करणार.
हां. हां का दादा, आपण बैलगाडी क्षेत्रामध्ये ना गुलालासाठी येतो आणि जेव्हा आपल्या गुलाल अंगावरती पड पडतो ना तेव्हा वेगळीच मजा असते, काय सांगाल त्याबद्दल?
म्हणजे खरोखर तो एक आनंद उत्सव असतो, पण तो किती आपण उत्सव साजरा करायचा आनंद तो आपल्या आपण प्रत्येक मालकाने ठेवायचा असतो.
हां. हं.
बैलांचं काम बैल दोन्ही बैला प्रा मालकाचे आपलीच असतात, बैलांचं काम बैल करत असतो.
हां.
त्यामध्ये विजय झाल्यानंतर आनंद तर वाढतो, पण आनंद तेवढ्यापुरता गुलाल घेतल्यानंतर पुन्हा आपण ज्या त्याने जागून कलिंगडाची खाप खाऊन गोऱ्या गोऱ्यांना नांदत राहावं अशी मी प्रत्येकाला विनंती करतो.
हां. दादा तुम्ही आता बैलगाडी क्षेत्रामध्ये अध्यक्ष देखील आहेत, काय सांगाल प्रत्येक छकडा मालकाला?
खरोखर मी अध्यक्ष उपाध्यक्ष नात्याने प्रत्येक मालकाला विनंती करतो, ज्या मैदानामध्ये आपण जावाचा प्रेमापोटी शर्यती करायच्या, आपल्या नंदीना चांगल्या प्रकारे सांभाळ सांभाळण्याचं काम करायचा, कुठलाही वादविवाद करू नये ही त्यांना मी प्रत्येकाला विनंती करतो.
हं. हं. दादा इतका वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.